नमस्कार मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाचे नवनवीन GR आणि योजनांची सर्वात अगोदर माहिती देणारे GR Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक 19 नोव्हेंबर 2020 रोजीचा एक महत्त्वाचा मंत्रिमंडळ निर्णय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी हा मंत्रिमंडळ निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना 1 लाख कृषी पंप वीज जोडणी तसेच दिवसा 8 तास लाईन देण्याचे या मंत्रिमंडळ निर्णयानुसार ठरविण्यात आले आहे. त्याबाबतची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपण अजूनपर्यंत आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर आपणापर्यंत पोहोचण्यास आम्हाला मदत होईल. मित्रांनो, शेतकऱ्यांना 1 लाख कृषी पंप वीज जोडण्यासाठी नवीन धोरण हे शासनाकडून जाहीर करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर नवीन कृषी पंप वीज जोडणीचे धोरण आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत जाहीर करण्यात आले आहे. त्यामध्ये लघुदाब वाहिनी, उच्चदाब वाहिनी, सर्व्हिस कनेक्शन व सौर कृषी पंप याद्वारे वीज जोडणी देण्याचे पर्याय देखील उपलब्ध करून देण्यात आलेले असून राज्यभर सुमारे 1 लाख कृषी पंप वीज जोडण्या दरवर्षी देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे होते. या योजनेअंतर्गत सर्व कृषी ग्राहकांना 3 वर्षात टप्प्याटप्प्याने कायमस्वरूपी दिवसा 8 तास वीज पुरवठा करण्याचे नियोजन देखील येथे करण्यात आलेले आहे आणि कृषी फीडर व वितरण रोहित्रावरील मीटर अद्ययावत करणे इत्यादी कामे देखील इथे करण्यात येणार आहे. तसेच सद्यस्थितीत कार्यरत असणाऱ्या कृषी पंपांना कॅपॅसिटर बसविण्यात येणार आहे. यासाठी पायाभूत सुविधा खर्चापोटी शासनामार्फत दरवर्षी 1500 कोटी रुपये याप्रमाणे 2024पर्यंत भाग भांडवल स्वरूपात निधी महावितरण कंपनी देण्याबाबत निर्णय देखील इथे घेण्यात आलेला आहे. याशिवाय मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेअंतर्गत दरवर्षी 1 लाख सौर कृषी पंप देखील देण्यात येणार आहे. त्याचबरोबर कृषी ग्राहकांना दिवसा 8 तास वीज पुरवठा करण्याकरता वितरण उपकेंद्र स्तरावर विकेंद्रित सौर ऊर्जा प्रकल्प उभारून वीज निर्मिती करून वीज पुरवठा करण्याची दीर्घकालीन योजना राबवली जात आहे. मित्रांनो, अतिशय शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, कृषी ग्राहकांसाठी थकबाकी वसूल करण्याकरता ग्रामविद्युत व्यवस्थापक, ग्रामपंचायत, शेतकरी सहकारी संस्था, त्याचबरोबर बचत गट, महिला बचत गट यांना प्रोत्साहन देण्यात येणार आहे. कृषी पंपाची 5 वर्षापूर्वीची व 5 वर्षापर्यंतची थकबाकी व्याज व विलंब आकारात सूट देण्यात येणार आहे मित्रांनो. आणि त्याचबरोबर सदर थकबाकीची रक्कम 3 वर्षात भरण्याची देखील मुभा असणार आहे. पहिल्या वर्षी भरलेल्या रकमेवर 100% सूट असणार आहे आणि दुसऱ्या वर्षी 30% तसेच तिसऱ्या वर्षी 20% सूट ही देण्यात येणार आहे. सदर थकबाकी वसुलीच्या रकमेपैकी 33% रक्कम संबंधित ग्रामपंचायतीच्या क्षेत्रातील, 33% रक्कम संबंधित जिल्ह्यातील व 33% रक्कम राज्यातील कृषीपंप वीज जोडणीच्या पायाभूत सुविधांकरिता वापरण्यात येणार आहे. अशा प्रकारे कृषीपंप धोरण राज्यात राबविण्यात निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.